तर मित्रांनो, सत्तावीस मे दोन हजार पंचवीसच्या ठरलं तर मग या मालिकेची सुरुवातच होते ब्रेकिंग न्यूजने, कारण की वात्सल्य आश्रमामध्ये पोलिसांना सापडली असते एक डेड बॉडी आणि ती डेड बॉडीची न्यूज कव्हर करण्यासाठी आलेले असतात काही रिपोर्टर. आणि रिपोर्टर म्हणत असतात की ब्रेकिंग न्यूज, वात्सल्य आश्रमाच्या मागच्या बाजूला एक सनसनाटी घटना घडली आहे. ही नवीन घटना काय आहे? इथे विलास नावाच्या व्यक्तीचा खून झाला होता, त्याच्याशी या नवीन प्रकरणाचा काही संबंध आहे का? या बॉडीची अवस्था बघून असं वाटते की ही बॉडी काही महिने तरी जमिनीखाली होती आणि या आश्रमाचे मालक मधुकर पाटील यांचा या डेड बॉडीशी काही संबंध आहे का? हा या आश्रमात घडला दुसरा खून आहे आणि हा नक्कीच योगायोग असू शकत नाही. आणि हे दोन्ही खून एकाच व्यक्तीने म्हणजेच मधुकर पाटील यांनी केले आहेत का? परोपकारी मधुकर पाटील अशी ज्यांची ओळख आहे त्यांचा नेमका खरा चेहरा कोणता? याआधीही अर्जुन सुभेदार व दामिनी देशमुख यांची नावे समोर आली आहेत. या दोघांमध्ये बरोबरीची लढत सुरू आहे आणि आता या डेड बॉडीमुळे या केसला काही नवीन वळण मिळेल का? म्हणजे मित्रांनो, इथे रिपोर्टर मधुकर पाटलांना संशयाच्या भोवऱ्यात उभं केलं करतात आणि रिपोर्टर न्यूज कव्हर करतात. त्याच वेळेस तिथे येतात एक इन्स्पेक्टर आणि ते त्या थेट त्या माणसाकडे जातात ज्यांनी त्यांना टीप दिली असते आणि तो माणूस दुसरा दुसरा कोणी नसून दामिनी देशमुखनी पाठवलेलाच माणूस असतो आणि त्याने बरोबर पोलिसांना डेड बॉडीची टीप दिली असते. पोलीस त्याला विचारतात, तुला कसं कळलं की इथे डेड बॉडी आहे? मग तो सांगायला लागतो, माझं तर कामच आहे सर कुत्री फिरवायचं, या भागातल्या आठ नऊ फॅमिलीची कुत्री मी फिरवतो, कधी त्या म्हणजे दुसऱ्या साईडला घेऊन जातो, कधी इकडे घेऊन येतो, पण इकडे आले ना ते कुत्रे सारखे भुंकतात, पण मी दरवेळेस त्यांना निग्लेक्ट करतो. पण आज ना कमाल झाली, ते वेंगुर्लेकर म्हणून एक, एक आहे त्यांचं बॉबी नावाचा कुत्रा, तो इकडे आल्यानंतर प्रचंड भुंकायला लागला आणि ह्या गेटकडे मला सारखं ओढायला लागला आणि मग मला संशय आला की ह्या गेटमागे नक्कीच काहीतरी आहे. पण माझ्या मनात हा विचार आला की हा आश्रम तर खूप हा आश्रम तर खूप दिवसापासून बंद आहे, म्हणून मी लागलीच मला फोन केला. म्हणजे मित्रांनो, त्याने अशी स्टोरी सांगितली की पोलिसांनाही ती पटते. आणि मग सीन शिफ्ट होतो अर्जुन सुभेदाराकडे, जिथे अर्जुन अजूनही टेन्शनमध्ये असतो, कारण त्याला अश्विनचं बोलणं सारखं सारखं आठवत असतं, ज्याच्यामध्ये अश्विन त्याला म्हणत असतो की मी तुला प्रॉपर्टीचा हिस्सा वाटतो, पण एक लक्षात ठेव, हे घर तुझं नाही तर माझंसुद्धा आहे आणि माझ्या बायकोचं पण आहे. आणि माझ्या लोभी भावाने किती ठरवलं तरी हे सत्य बदलणार नाही. आणि त्याचा ही अवस्था बघून सायली त्याला धीर देते. ती म्हणते, विसरा आता हे सगळं, आपल्या घरात गेले काही दिवस हसण्याचे आवाज येत होते आणि नक नेमकी प्रियालाच ते सहन झालं नाही, ते बघवलं नाही, म्हणून तिने काही कारण नसताना पण हा वाद उकरून काढला. मग अर्जुन तिला म्हणतो, अगं मला तन्वीचं काही नाही वाटलं गं, तन्वीचा स्वभाव आहेच तसा, पण माझा भाऊ तो बायकोच इतकं कसं ऐकू शकतो? त्याची बायको दोन भावांमध्ये मुद्दाम भांडण लावते, त्याला हे कळत कसं नाही आहे? मग सायली त्याला म्हणते, कळेल कधीतरी नक्कीच कळेल. मग अर्जुन म्हणतो, पण नाही कळालं तर?
अगं अश्विन ना खूप मॅच्युअर आहे, खूप समजूतदार आहे अश्विन, पण लग्न झाल्यापासून तो अगदी मूर्खासारखा वागतोय आणि मला हेच कळत नाहीये. मग सायली त्याला पुन्हा समजून सांगते, ते फक्त एक चांगल्या नवऱ्याचं कर्तव्य निभावतात, ते त्यांच्या बायकोची बाजू घेतात, फक्त एवढाच फरक आहे की ते आंधळेपणाने हे सगळं करतायत. मग अर्जुन पुन्हा म्हणतो, बायकोची बाजू घेताना त्याला एकदाही वाटलं नाही की आपल्या भावाचा विश्वास करावा. तो मला चक्क लोभी म्हणाला. मी मी आणि लोभी कसा असेल ग? लग्नानंतर कोणी इतकं कसं बदलू शकतं? माझा अश्विन कोणी ओरडला तरी ना लहानपणी माझ्या मागे येऊन लपायचा. कोणी चॉकलेट दिलं तर त्यातलं अर्ध मला शेअर करायचा. परीक्षेत कमी मार्क मिळाले तर सगळ्यात आधी मला सांगायचा. कुठे गायब झाला तो माझा अश्विन, कुठे गायब झाला माझा तो लाडका भाऊ? मात्र सायली म्हणते, तुमचा भाऊ कुठेही गेलेला नाहीये, फक्त तो त्या प्रियाच्या प्रभावाखाली झाकोळला गेलाय. पण अश्विन भाऊजीच्या मनात तुमच्याबद्दल प्रचंड प्रेम आहे आणि ते कधीही संपणार नाहीये. रागाच्या भरात व्हिडिओकडे बोलले असतील, मान्य मला, पण तुमचं रक्ताचं नातं आहे आणि ते कसं तुटेल? मग अर्जुनही खचतो, तो म्हणतो ते तुटलं ना तर मात्र मी संपून जाईल. माझ्यासाठी माझ्या भावाच्या नजरेत एवढा तिरस्कार मी बघू शकत नाही सायली. मित्रांनो, एकीकडे अर्जुन अश्विनसाठी एवढा परेशान झालाय आणि दुसरीकडे मात्र अश्विन आणि प्रिया यांचं वेगळंच काही चालू असतं. अश्विन प्रियाला सांगत असतो की लहानपणापासून त्याला सगळं हातात ते मिळायची सवय झाली आहे. त्याला काही मागायच्या आत मिळायचं आणि मला मात्र शंभर वेळा मागा लागायचं. एक लहान पेन्सिल जरी मला हवी असेल तर मला दहा तरी वेळा मागा लागायचं. मग प्रिया त्याला आणखी भडकवते, म्हणजे तुला लहानपणापासून सगळं टाकलंच भेटलं काय? म्हणजे तुला लहानपणापासून काही मान नव्हतं वाटतं घरामध्ये? मग अश्विनी आणखी चिडतो, तो म्हणतो हो, कधीच नव्हता मान मला, आणि त्यावेळेस लक्षात नाही आलं कारण त्यावेळेस मी लहान होतो. मात्र आता मी दादाला अचानक त्याची कॉम्पिटिशन वाटायला लागलो. म्हणजे बघा मित्रांनो, अश्विनच्या मनात किती अर्जुनविषयी राग निर्माण झालाय. तो म्हणतो की माझ्या मनात ना इतका राग आहे दादाविषयी, असं वाटतं तो राग कधीच थांबणार नाही. माझ्या मनात त्याची काय इमेज होती ग, असं वाटायचं तो मला सपोर्ट करतोय, प्रोटेक्ट करतोय, पण आता मला कळतंय की त्याला मला फक्त घरच्यांसमोर असं दाखवायचं होतं की अश्विनला काही कसं जमत नाही आणि मी त्याची मदत करतोय. आणि मला आता ते कळतंय. जाऊ दे, उशीर कोणा कळालं, माझे डोळे तरी उघडले. मग प्रिया आणखी त्याला भडकते, ते म्हणते हो रे, इतके दिवस अश्विन अर्जुन तुझी जे चांगला वागत होता ना ते फक्त नाटक होतं, आणि काल जे वागलं ना ते त्याचं खरं रूप. ती त्याला भडकत म्हणते, तुझं मन इतकं निर्मळ आहे ना, आणि तुझं ते निर्मळ मन समजून घेण्याची लायकी अर्जुन आणि सायलीमध्ये बिलकुल नाही आहे. तू काळजी करू नकोस, तू जो स्टँड घेतला ना अर्जुन विरुद्ध तसाच राहा, तसाच ठाम राहा, मी तुझ्यासोबत आहे. मात्र अर्ज हे ऐकून अश्विन पण फार खुश होतो. तो म्हणतो तन्वी तू माझ्यासोबत आहेस ना, आता तू बघ मी घरच्यांच्या विरोधात उभं राहतो. म्हणजे प्रियाचं इथे काम झालंय, तिला जे घर तोडा फाडायचं होतं ते आता अश्विनच्या रूपात ते करणारच आहे.
पुढे बघूया काय होतं ते. आणि इकडे अर्जुनला ना चैतन्याचा फोन येतो आणि चैतन्य काळजी स्वरात म्हणतो, अर्जुन तू कुठे आहेस? अर्जुन म्हणतो, अरे मी घरीच आहे, काय झालं एवढा का चिंतित दिसतो तू? तो म्हणतो, अरे तू न्यूज बघितली नाही वाटतं. मग अर्जुन लगेच न्यूज लावतो आणि त्याच्यावरती रिपोर्टर रिपोर्टिंग करत असतात की मध मधुभाऊंच्या आश्रमात एक खून मृतदेह सापडला आहे, एक डेड बॉडी सापडली आहे आणि त्याचा आणि मधुभाऊंचा काही संबंध आहे का? आणि ही न्यूज ऐकल्यानंतर मात्र सायली जे घाबरते, तिला वाटतं आता अजून एक खून साप अजून एक खून झालाय आणि त्याचा संबंध मधुभाऊशी जोडला जातोय आणि पोलीस मधुभाऊंना अटक करतील. मात्र अर्जुन तिला म्हणतो, अगं तू काळजी करू नकोस, मी सगळं व्यवस्थित करतो. मग लगेच एक अर्जुन एका इन्फॉर्मरला फोन लावतो आणि त्याला सांगतो की मला चैतन्यकडनं बरंच काही कळालं, पण मला डिटेल पाहिजे की पोलिसांना ती टीप कुणी दिली, पोलीस तिथे किती वाजता आले, तिथे काय काय घडलं, सगळी इन्फॉर्मेशन मला आत्ताच्या आत्ता पाहिजे. आणि मग साहिल म्हणतो, हे नक्कीच दामिनी देशमुखचं काम असणार, तितक्या खालच्या थराला जाऊन केस लढते मला माहीत होतं आणि आज तिने पाठीमागून हा वार केला आपला. मग सायली टेन्शनमध्ये आलेली असते. तिला बघून चैतन्य म्हणतो, सायली बहिणी तू टेन्शन नको घेऊ, अगं हे ब्रेकिंग न्यूज आहे फक्त, त्याच्यामुळे थोडी खळबळ उडेल, थोडी न्यूज होईल आणि त्यात थोडेफार मधुभाऊ गोवले जातील, पण तू टेन्शन घेऊ नको, ही फक्त एक थोड्या वेळाची न्यूज आहे आणि यात हे सगळं निघून जाईल आणि सगळ्यांना माहिती आहे, तुलाही माहिती आहे की मधुभाऊंचा याची काही संबंध नाही आहे, तू टेन्शन घेऊ नको, काहीही होणार नाही. मग अर्जुन चिडतो, तो म्हणतो सगळं महिपत आणि दामिनीचं काम आहे, कोर्टात केस जिंकण्यात नाही म्हटल्यानंतर त्याने असं केलंय, काय हरकत नाही. तो चैतन्याला म्हणतो, चैतन्य सगळ्यात पहिली प्रायोरिटी आपली ही आहे की मधुभाऊंना अटक होऊ द्यायची नाही. एक काम कर, तू ना आपल्या इन्फॉर्मरच्या कॉन्टॅक्टमध्ये राहा आणि अँटिसिपेटरी बेलसाठी अप्लाय कर पटकन. तो लगेच निघून जातो आणि इकडे अर्जुनकडे अर्जुन सायलीला म्हणतो, सायली तू टेन्शन घेऊ नको, आता आपल्याला पहिलं काम करायचं आहे मधुभाऊंना भेटायचं आहे, त्यांना या सगळ्या गोष्टीची कल्पना द्यावी लागेल. मात्र सायली म्हणते नको नको, त्यांना जर कळालं ना तर धक्का पचू शकणार नाही. मात्र अर्जुन तिला समजून सांगतो की त्यांना जर बाहेरनं हे सगळं कळालं ना वेगळ्या पद्धतीने तर आपल्यासाठी प्रॉब्लेम होईल, त्यामुळे आपणच जाऊन त्यांना सांगायला हवं, कारण आपण जर त्यांना सांगितलं तर त्यांना व्यवस्थित कळेल आणि ते स्ट्रॉंग उभे राहतील. आणि त्यांना स्ट्रॉंग उभं राहायचं असेल तर तुला स्ट्रॉंग राहावं लागेल, कारण त्यांची साऊथ स्ट्रॉंग असेल तर ते पण स्ट्रॉंग राहतील. मग सायलीला हे पटतं आणि दोघे मधुभाऊकडे निघून जातात. आणि मित्रांनो आणखी एक सनसनाटी घटना म्हणजे ती प्रिया ना गेली असते किल्लेदाराच्या घरी आणि किल्लेदार घरी नसतो म्हणून ती त्या वेळेलाच गेली असते. ती नागराजला भेटते, ती म्हणते मध महिपतचा काही फोनवर आला का, खूप दिवस झाले त्यांनी मलाही फोन केला नाही आहे. नागराज म्हणतो मला पण फोन नाही केला, जेव्हापासून तुला त्यांनी हाकलं ना त्याच्या घरातनं, काय काय चाललं तेही कळत नाही आहे. मग प्रिया त्याला काळजी स्वरात विचारते, आता हे काय नवीन आणलंय, त्या आश्रमामध्ये आणखी बॉडी सापडली, आता त्या आश्रम त्या बॉडीचा माझ्याशी आणि मधुभाऊंशी काही संबंध लावू नका.
नागराज म्हणतो, वेडीस का, तुझ्याशी काय संबंध, त्या मधुभाऊशी संबंध असेल ना त्याचा. ती म्हणते, अहो का वेड लागला तुम्हाला, तुम्ही पहिल्या खुनाचा अजून सुद्धा मधुभाऊशी संबंध लावू शकले नाही आणि हा दुसरा खून, आणि यात मला अडकवायचं नाही हा, कारण मी काय आता मध्ये पडणार नाही, कारण तुम्ही असे प्लॅन करतात की तुम्हाला ते जमत नाही आणि शेवटी निसरायला मला यावं लागतं. आता हा खून तुम्ही कसा पचवा ते पचवा. ती ज्यावेळेस असं बोलते ना मित्रांनो नागराजला की हा खून कसा पचवा ते पचवा, त्यावेळेस त्याच्या मागे उभी असते प्रतिमा. ती हातामध्ये पाण्याचा ग्लास घेऊन आली असते आणि खून कसा पचवायचा ते पचवा असं ऐकल्यानंतर तिच्या हाताचा ग्लास जो पडतो ते प्रचंड घाबरते. ते म्हणते, खून, कुणाचं खून, कधी खून, काय खून? आणि तिला बघून नागराज आणि प्रिया सावध होतात आणि मग ते तिलाच वेड्यात काढायला लागतात. प्रिया म्हणते, आई कुठला खून, अगं मी तर ऊन म्हटलं होतं ना, ऊन, आता हे खूप ऊन वाढलंय ना, खूप घाम वगैरे येतो म्हणून मी ऊन म्हटलं. मग प्रतिमा म्हणते, नाही नाही नाही, मी माझ्या कानाने ऐकलं, स्पष्ट ऐकलं की तू खून म्हणालीस आणि ऊन पचवता येत नाही ग, तू खूनच म्हणाली. मात्र मग आता प्रिया नाटक करायला लागतंय. ते म्हणते, आई मला बोलायचं नव्हतं ग, पण मला असं वाटतं की तू गोळ्या घेत नाही वाटतं व्यवस्थित, म्हणून तुला पुन्हा भास व्हायला लागले. नागराज पण तिच्या बोलण्यामध्ये म्हणतो, हो हो वहिनी, मला तेच वाटतं, तू गोळ्या घेत जा ना, तब्येतीकडे लक्ष देत जा ना थोडंफार. मात्र प्रतिमा तिच्या बोलण्यावर, तिच्या ऐकण्यावर ठाम असते. ती म्हणते, नाही नाही, मी खूनच ऐकलंय, तू खूनच म्हणाली होतीस. मग आता प्रियाला वाटतं आता हे काय आपलं ऐकत नाहीये. मग ती तिथून काढता पाय घेते. ती म्हणते, काका माझे घरचे ना वाट बघत असतील, मला इथून निघून जायला हवं. ती कल्टी मारते. मग नागराज पण सुमनने आवाज दिला असं करून तो पण तिथून निघून जातो. पण प्रतिमाच्या चेहऱ्यावर स्पष्टपणे एक प्रश्नचिन्ह दिसतं की तिने जे ऐकलं ते खरं होतं का, कारण तिला या प्रश्नाचं उत्तर मिळालेलं नाहीये. तर मित्रांनो, इथे आजचा धमाकेदार भाग संपलाय. तुम्हाला काय वाटतं, आता प्रतिमाच्या मनात जी शंका आली होती ती किल्लेदाराबरोबर ती शेअर करेल का? कारण किल्लेदार आधीच प्रियावर चिडलाय, त्याला प्रियावर भरोसा नाहीये. आणि ज्यावेळेस प्रतिमा त्याला सांगेल की प्रिया नागराजसोबत खुनाबद्दल बोलत होती, मग नक्कीच त्याला शंका येईल आणि तो पण काही अर्जुनला मदत करू शकतो का हे आपल्याला बघावं लागेल. उद्याच्या भागात ना मित्रांनो, तुम्ही प्रोमो बघितला असेल, पोलीस सुभेदारांच्या घरी येतात मधुभाऊंना अटक करण्यासाठी. मात्र अर्जुनने हुशारीने मधुभाऊंचं अटकपूर्व जामीन मिळवलं आहे. आता पुढे काय घडतं हे जाणून घेण्याची उत्सुकता तुम्हाला पण आहे, तेवढी मला पण आहे.
तर उद्याचा भाग बघण्यासाठी.
चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो, आणि आजचा भाग तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल नक्की लाईक आणि शेअर करा आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. तर भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत टेक केअर.